नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभेसाठी दादा गटाच्या विरोधात पवारांनी 8 उमेदवार तयार केलेत. एक दोन नव्हे, तब्बल 11 शेतकरी मेळावे प्लस जिल्ह्यांचे दौरे आणि विशेष टार्गेट असणारे बारामती. पवार कामाला लागलेत. आपण कधी लागणार? आणखी उशीर झाला तर अवघड होईल या धास्तीनं आधीच महायुती बिथरली. रोज हा फुटेल की तो फुटेल या चर्चा होतच राहतात. त्यातल्या त्यात आता 2019ला केली तशी फोडाफोडी करता येणार नाहीये. जी फोडाफोडी करायची होती त्याची निवडणुकीच पूर्वी करून झालेली आहे आणि त्याचे परिणाम सुद्धा पाहायला मिळालेले आहेत. अशामध्ये आता शरद पवारांनी विधानसभेसाठी कंबर कसली आणि संभाव्य आमदार सुद्धा त्यांनी ठरवले. अजित पवारांच्या बंडानंतर पवारांकडे उरले 13 आमदार. आता या 13 आमदारांना घेऊन पवार 288 विधानसभेचा आखाडा कसा बांधतील, 13चे पुन्हा 52 कसे करतील हा प्रश्न आहे. त्यात पवारांचे 8 विधानसभेचे दादा गटाविरोधात संभाव्य उमेदवार फायनल झाले असल्याची चर्चा. ते कोणते ते पाहूयात. 1. बीड. धनंजय मुंडे यांच्या विरोधात उमेदवार देण्याची तयारी पवारांनी केली आहे. धनंजय मुंडेंसारख्या लायकी नसणाऱ्या माणसावर मी बोलणार नाही. मी कोणकोणत्या प्रकरणातून त्यांना वाचवलंय हे ते विसरलेले आहेत. या शब्दात शरद पवारांनी धनंजय मुंडेंचा पार पान उतारा केला होता. मग अशात पवारांनी धनंजय मुंडेंना पाडण्यासाठी बबन गीतेंच्या रूपानं फिल्डिंग लावले असल्याचं देखील बोललं जात आहे. पवार धनंजय मुंडेंविरोधात बबन गीते यांना मैदानात उतरवतील असंही बोललं जात आहे आणि यासाठी जरांगे फॅक्टर पुन्हा परळीमध्ये काम करेल ही चर्चा. 2. नगर शहर. संग्राम जगताप फुटलेत. आता पूर्वीचा शिवसेना आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला बनलेला हा मतदारसंघ संग्राम जगताप यांच्याकडून काढून घेण्यासाठी पवार अभिषेक कळमकर यांच्या रूपानं इथे डाव लावतील असं बोललं जात आहे. अभिषेक कळमकर हे महापौरही राहिलेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून अभिषेक कळमकर शहरात कमालीचे ऍक्टिव्ह झालेत. त्यात सुप्रिया सुळेंचा सुद्धा या मतदारसंघात वाढलेला वावर. त्यातल्या त्यात या मतदारसंघावर शिवसेना ठाकरे गट सुद्धा दावा करू शकतो. मात्र पवार संग्राम जगताप यांना पुन्हा घरवापसी केली नाही तर त्यांना पाडण्यासाठी तयारी करतील आणि डाव अभिषेक कळमकर यांच्यावर लावतील असं बोललं जातंय. 3. कोपरगाव. आशुतोष काळे यांना पाडण्यासाठी पवारांनी आखाडे बांधले. 400 मतांनी भाजपच्या स्नेहलता कोल्हे यांचा झालेला पराभव पाहता ही जागा भाजपला सुटणार आणि या ठिकाणी स्नेहलता कोल्हे यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. अजित पवार गटात असलेले आशुतोष काळे यांना ही जागा सोडायची ठरल्यास स्नेहलता कोल्हे यांना इथे वेगळा विचार करावा लागू शकतो. मात्र शरद पवारांकडून आशुतोष काळे यांच्या विरोधात उमेदवार देण्यासाठी अजून चाचपणी सुरू आहे. वेळोप्रसंगी या मतदारसंघासाठी पवार उमेदवार आयात सुद्धा करू शकतात. पुढील मतदारसंघ पारनेर ही रिक्त जागा आहे. निलेश लंके यांनी लोकसभा लढवण्यासाठी पारनेर विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला. तिथे निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके यांना पवार उमेदवारी देणार असल्याचं जवळपास 99% ठरलंय. पारनेरमध्ये निलेश लंके यांचा कट्टर विरोधक असलेला विजू आवटी हा मैदानात येण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे राणीताई लंके विरुद्ध विजू आवटी असा सामना होईल अशा सुद्धा आता चर्चा पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामध्ये रंगू लागल्या. पुढील मतदारसंघ आहे बारामती. अजित पवार 11 दौरे, त्यात 3 दिवस बारामतीत दौरा पवारांनी आखलाय आणि मिशन आहे अजित पवारांचा बंदोबस्त आणि विरोधात युगेंद्र पवारांची तालीम. बघा, बारामती लोकसभा मतदारसंघासाठी सुप्रिया सुळेंना निवडून आणून त्या ठिकाणी पवारांनी पहिली मात अजित पवारांना दिली आणि दुसरी मात विधानसभेला थेट देण्यासाठी पवार अजित पवारांविरोधात युगेंद्र पवारांना मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. आता यामध्ये आणखी काय घडतंय हे पाहणं सुद्धा गरजेचं असणार आहे. पुढील मतदारसंघ आहे हडपसर. चेतन तुपे यांचा बंदोबस्त करण्यासाठी शरद पवारांच्या पक्षातून फुटलेल्या चेतन तुपे यांचा बंदोबस्त करण्यासाठी पवारांनी हडपसरमध्ये प्रशांत जगताप यांना मैदानात उतरवण्याची तयारी केली असल्याचं बोललं जातंय. अशा बातम्या काल दिवसभर प्रसार माध्यमांवरती आपल्याला पाहायला सुद्धा मिळाल्या. पुणे शहरातील 8 पैकी 6 विधानसभा मतदारसंघात पुणे जिल्ह्यातील मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षानंच दावा केला. त्यातील हडपसरच्या जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या नावाची चर्चा झाल्याची माहिती आहे. पुढील मतदारसंघ आहे इंदापूर. दत्तात्रय भरणे. इंदापूरमधून सुनेत्रा पवारांना लीड न मिळण्यामागे कुठेतरी हर्षवर्धन पाटलांचा हात होता आणि डील होती ती म्हणजे इंदापूरची विधानसभा. आता बघा, शरद पवार दत्तात्रय भरणे यांच्या विरोधात हर्षवर्धन पाटील किंवा त्यांची मुलगी अंकिता पाटील ठाकरे यांना मैदानात उतरवणार असल्याच्या जोरदार चर्चा झाल्यात. निवडणुकीपूर्वी तसे पक्षप्रवेश दिसून येतील. जर भाजपनं इंदापूरची जागा अजित पवार गटाला सोडली तर हर्षवर्धन जाधव हे शरद पवार गटात प्रवेश करतील. या जागेसाठी पवार इंदापूरच्या जागेवरती डाव लावतील. पुढील मतदारसंघ फलटण. दीपक चव्हाण इथले आमदार राहिलेत, ते फुटलेत. पवार फलटणच्या जागेसाठी भाजपचा माणूस फोडू शकतात. दिगंबर आगवणे यांना दीपक चव्हाण यांच्या विरोधामध्ये मैदानात उतरवलं जाऊ शकतं. आता त्यासाठी थोडी हिस्ट्री समजून घ्या. 2019ला रणजितसिंह नाईक निंबाळकर, महादेव जानकर, सदाभाऊ खोत, माजी आमदार जयकुमार गोरे यांनी भाजपकडून आगवणे यांना उमेदवारी मिळवून दिली होती. मात्र तरी सुद्धा दीपक चव्हाण यांनी 30,981 मताने आगवणे यांचा पराभव केला. अशा वेळी आता ही जागा अजित पवार गटाला जाईल. या मतदारसंघात दलित मतदार जास्त असल्यानं ते राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसकडे विभागले जातील.
त्या दृष्टीनं आगवणे यांना पवार फोडू शकतात आणि उमेदवारी देऊ शकतात अशी चर्चा सुद्धा जोरदारपणे सुरू आहे. तर हे होते काही महत्वाचे 8 विधानसभा मतदारसंघ. शरद पवारांनी विधानसभेची तयारी केली आणि दादा गटामध्ये गेलेल्या 8 आमदारांना पाडण्यासाठी, म्हणजे गेलेच 44 पण त्यातले 8 आमदारांना पाडण्यासाठी पवारांनी 8 उमेदवार फायनल सुद्धा केलेत. आता या व्यतिरिक्त जो अजित पवार गटामध्ये गेलेला आमदार आहे त्यांच्या विरोधामध्ये शरद पवार गटाकडून कोणता व्यक्ती उमेदवार ऍक्टिव्ह असणार आहे हे आम्हाला कमेंट करायला अजिबात विसरू नका. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.